मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना विनम्र अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग श्रवण करूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदावास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नामकीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज बरोबर दुपारी अकरा वाजता आपण समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः श्रवण करीत आहात. या चरित्राचे या अगोदरचे सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर याच गुरुकुल शिक्षा या आपल्या यूट्यूब चॅनलवर ते श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची एक प्लेलिस्ट तयार केली आहे. त्या प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. ती लिंक ओपन करताच तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतचे सर्व भाग एकामागून एक क्रमशः ऐकता येतील. एवढं निवेदन तुमच्या पायाशी ठेवून आजच्या कथाभागाला आपण सुरुवात करूयात. श्री ब्रह्मचैतन्य महाराज अयोध्येहून इंदूरला आले. इंदुरामध्ये काल आपण ऐकल्याप्रमाणे त्या अधिकाऱ्याचा प्रसंग घडला आणि तो अधिकारी पुढे भगत किसनराव झाला. त्याच्याबरोबर घडलेल्या त्या प्रसंगामुळे श्री महाराजांच्या कीर्तीत इंदुरात आणखीनच भर पडली. असंख्य लोक श्री महाराजांच्याकडून नाम घेऊन जप करायला लागले. चांगल्या चांगल्या लोकांच्या हातात माळा दिसू लागल्या. असा जप करणाऱ्या लोकांमध्ये काही वैदिक विद्वान सुद्धा होते. तोफखान्यावर राहणाऱ्या एका शास्त्रीबुवाला मात्र ही गोष्ट काही पसंत पडली नाही. तो त्यांना म्हणे, अरे मूर्खानो, तुम्ही द्विजश्रेष्ठ ना, खरे म्हणजे तुम्ही वेदाध्ययन करायचे आणि लोकांना ब्रह्मज्ञान सांगायचे, ते दिले सोडून आणि उगाच एका रामदासाचे नादी लागून अज्ञानासारखे माळा ओढीत राम राम काय म्हणत बसता.
माझी आणि त्यांची गाठ तर पडू दे, म्हणजे बंड मी मोडून काढतो की नाही ते पहा. त्या वैदिकांनी त्याला उत्तर दिलं, शास्त्री बुवा, आम्ही आपले अज्ञानी, तुम्ही तर मोठे ज्ञानी आहात, परंतु तुम्ही तरी वेदविक्रय करताच ना, मग वेदाध्ययनाने तुम्ही मुक्त कसे होणार? आम्हाला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी नाम घ्यायला सांगितलंय. नाम हे ओंकार रूप आहे, ते वेदारंभी आहे, ते वेदाच्या अंतीही आहे, तेच भगवंताला प्रिय आहे, म्हणून ते घेत गेल्यानं भगवंताची भक्ती घडते. कलियुगामध्ये तर हेच साधन थोर आहे. नामाबद्दल आणखीन माहिती तुम्ही श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना विचारा, आम्ही नाम सोडणार नाही. शास्त्री बुवाला हे अगदी न आवडून तो श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची पोटभर निंदा करी. एकदा श्री महाराज रामाच्या दर्शनासाठी राम मंदिरात आले. शास्त्रीबुवाला हे कळालं आणि हे कळल्याबरोबर तो शास्त्रीबुवा धावतच तिथं आला. श्री महाराजांनी त्याला दुरूनच पाहिलं. तो जवळ येताच त्याला नमस्कार केला, हाताला धरून आपल्याजवळ बसून घेतलं आणि तो श्री महाराजांना शास्त्रीबुवा आदवा तदवा बोलायला लागला. म्हणायला लागला, अहो तुम्ही महाराज म्हणून घेता आणि द्विजांना रामनाम घ्यायला लावता, म्हणजे त्यांना वेदविरुद्ध मार्ग सांगून भ्रष्ट करता की हो? हे काही तुम्हाला शोभत नाही. तुम्हास वेद, शास्त्र, उपनिषद काही माहीत नाही. उगीच राम राम म्हणत बसता आणि इतरांना तसे करायला लावता. तुम्ही खास नरकाचे धणी होणार हो. श्री महाराज मोठ्या नम्रतेनं आणि आर्जवानं त्याला म्हणाले, शास्त्री बुवा, क्षमा करा, मी तर अज्ञानी आहे, माझ्यावर आपण संताप करू नये. पण खरं सांगू का, नाम हे भगवंताला फार प्रिय आहे. नामाचा प्रताप आपल्याला लवकरच कळेल. आपणच लवकर नाम घेऊ लागाल. त्यावर शास्त्रीबुवा तुच्छतेनं बोलले, हो हो, म्हणे मी नाम घेणार, मला वेळ लागले तरच मी नाम घेणं शक्य आहे, नाहीतर ही जीभ काही त्या नामाचा उच्चार करणार नाही हो.
असं तुच्छतेचं बोलणं ऐकून श्री महाराज म्हणाले, भगवंताची इच्छा तशी असली तर तसंही होईल. पुन्हा शास्त्रीबुवा ताडकन बोलले, अरे जा रे जा, असे पुष्कळ बैरागी आणि असे पुष्कळ रामदासी बुवा पाहिलेत. उगी भलत्या गोष्टी म्हणजे नामाच्या प्रतापाची घमेंड करू नको. त्यानंतर शास्त्रीबुवा आपल्या घरी गेले आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराज सुद्धा आपल्या मुक्कामी गेले. त्या रात्री पहाटे हे शास्त्री एकदम उठले. त्यांनी आपल्या हातात पाणी तापवायला ठेवलेल्या चुलीतली दोन जळकी लाकडं घेतली आणि त्याच्या टिपऱ्या करून मोठ्याने रामनाम उच्चारित गावभर हिंडू लागले. त्यांना स्वतःच्या देहाची, स्वतःच्या वस्त्राची, स्वतःच्या अवस्थेची शुद्ध राहिली नाही. लोकांनी त्यांना धरून खाली बसवले तरी त्यांचे हात टिपरीच्या खेळातल्यासारखे, टिपरी खेळण्यासारखे चालूच असायचे आणि तोंडचे त्यांच्या रामनाम काही थांबेना. लोक नाना प्रकारचे तर्क करू लागले. कोणी म्हणाले याला पिशाच्च बाधा झाली, कोणी म्हणाले याचं डोकं फिरलं, कोणी म्हणाले याच्यावर करणी केली, डॉक्टर म्हणाले याला वेड लागलाय. ही सगळी वार्ता श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या कानावर गेल्यावर त्यांनी त्या शास्त्रीबुवाला घेऊन येण्याकरता मनुष्य पाठवला. त्यांना घेऊन आल्यावर शास्त्रीबुवांची अवस्था महाराजांनी पाहिली. महाराजांना फार वाईट वाटलं. महाराज म्हणाले, अरे रे, याला उन्माद आणि आजच्या भाषेत सांगायचं झालं तर हिस्टेरिया झाला. तो उतरला की याला बरं वाटेल. असं बोलून श्री महाराजांनी त्या शास्त्रीबुवांच्या डोक्यावर ते हात ठेवला आणि पाच मिनिटात त्यांना गाढ झोप लागली. सहा सात तास झोप झाल्यावर ते शास्त्रीबुवा जेव्हा झोपेतून जागे झाले तेव्हा ते अत्यंत शांत झालेले होते. त्यांच्या वृत्तीमध्ये अचानक एकदम फरक पडला होता. त्यांचं वागणं, पाहणं, चालणं, बोलणं, उठणं, बसणं सगळं बदलून गेलं होतं. अंगातला अहंकार, मस्ती, माजोरेपणा सगळं सगळं संपलं होतं आणि सत्वगुण त्यांच्या संपूर्ण देहबुद्धीत व्यापून राहिला होता. श्री महाराजांकडून त्यांनी रामनामाचा अनुग्रह घेतला आणि तत्क्षणी रामनामाचा जप करायला प्रारंभ केला. पुढे बारा वर्षपर्यंत रामनामाचा जप त्यांनी केला. बारा वर्षपर्यंत राम मंदिरात तुलसी रामायण ते सांगायचे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी लोकांना दीक्षा देण्याचा अधिकार त्यांना दिला होता. असं म्हणतात की इसवी सन एकोणावीसशे पाच मध्ये हे शास्त्रीबुवा प्रभू श्रीरामाच्या चरणी विलीन झाले.
एखादा जाणता शास्त्री असो, वेदांती असो, पंडित असो किंवा त्या अबकारी खात्यातल्या पोलीस अधिकाऱ्यासारखा एखादा भगत किसनराव असो, ज्ञानी जीव असो की अज्ञानी जीव असो, नामा वाचून दोघांनाही गत्यंतर नाही. एक वेळेला अज्ञानाच्या चुका भगवान माफ करेल, परंतु ज्ञानी माणसाकडून जर चूक झाली तर भगवान त्याला नक्कीच शिक्षा करतो. आणि संतांसी क्षोभही कोण्याही प्रकारे त्याचे नोहे बरे कदाकाळी, असं श्री तुकाराम बुवा आपल्या गाथ्यात सांगतात. तद्वत महाराजांना तुच्छतेने नाही नाही ते बोलण्याची शिक्षा प्रभू रामचंद्रांनी त्या शास्त्रीबुवांना सुद्धा दिली. आणि हे साऱ्या इंदुरांनी पाहिलं आणि सगळ्या इंदुरातल्या लोकांचा महाराजांवर ते महाराजांनी दिलेल्या रामनामावर ते अखंड विश्वास बसला. राम गावा राम ध्यावा रामजीवीचा विसावा, कल्याणाचे जे कल्याण रघुरायाचे गुणगायन, मंगलाचे जे मंगल राम कौशल्येचा बाळ, राम कैवल्याचा दानी रामदास अभिमानी. असं हे श्री समर्थांनी दिलेलं रामनाम श्री महाराजांनी आपल्या या नामावतारामध्ये सर्वांच्या मुखामध्ये घातलं. जो ज्या पात्रतेचा असेल, ज्याला ज्या पद्धतीने कळेल त्या पद्धतीनं रामनामाचा आग्रह श्री महाराजांनी प्रत्येकाकडे धरला. ज्याने ज्याने हे श्री रामनाम स्वीकारलं त्यांचं त्यांचं कल्याण झालं. आपण सर्वजण सुद्धा महाराजांनी दिलेलं हे रामनाम अंतःकरणापासून आपल्या हृदयाच्या सिंहासनावर ते सुस्थापित करूयात, अखंड रामरायाच्या अनुसंधानात राहूयात. श्री महाराजांच्या चरित्रातनं शिकायचं काय? आपले श्री महाराज हे नामावतार होते. आपले श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांना नामयोगी म्हणतात. त्यांच्या जीवनातला हा नामयोग त्यांच्या प्रत्येक प्रसंगातून, त्यांच्या प्रत्येक कथेतून आपण त्यांच्या सर्व सत्शिष्यांनी शिकला पाहिजे. आजचा हा भाग श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरणारविंदी, रामरायाच्या चरणारविंदी सादर समर्पण करूयात. उद्या पुन्हा नवीन कथा प्रसंग घेऊन तुमच्या सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत ब्रह्मचैतन्य महाराजांना, रामरायाला वंदन करून इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया, देई मला इतुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. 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 देई मला तुके रघुराया. देई मला तुके रघुराया.